आणखीन एक महत्त्वाची बातमी आहे मुंबईमधूनच. टँकर असोसिएशन संपावरती ठाम आहे. तिसऱ्या दिवशीही टँकर मालकांचा हा संप कायम आहे. टँकर मार्फत पाणी पुरवठा होणाऱ्या भागांमध्ये रहिवाशांची मात्र चांगलीच गैरसोय होतीये. कालच्या बैठकीमध्ये सुद्धा तोडगा निघालेला नाहीये. मागण्या मान्य करत नाही तोपर्यंत संप चालूच ठेवू असा इशारा हा असोसिएशननं दिलेला आहे. मुंबई महापालिकेनं दिलेल्या नोटिशी या मागे घ्याव्यात अशी महत्त्वाची अट देखील असोसिएशननं ठेवलेली आहे. एकीकडे आपण बघतोय केवळ 3000 टँकर्सना मुंबईमध्ये मान्यता आहे, मात्र त्या व्यतिरिक्तही अनेक टँकर हे मुंबईमध्ये सर्रासपणे चालवले जातात. अर्थात त्यामागचं कारण म्हणजे मुंबईची पाण्याची गरज भागवणं. ही गरज भागवण्यासाठी आणि 4 मजली इमारतींच्या जागी किंवा चाळींच्या जागी उभ्या राहिलेल्या थेट 21-21 मजली आणि 17-18 मजली इमारती यांची पाण्याची तहान भागवण्याचं काम हे टँकर मार्फत होत असतं. मात्र टँकरवरती आता जे नियम आणि अटी लादण्यात आलेले आहेत ते एक प्रकारचे जाचक आहेत असं म्हणत टँकर असोसिएशन हे आपल्या संपावरती ठाम आहे आणि त्याचा फटका मात्र सर्वसामान्य मुंबईकरांना बसू लागलाय.